तर मित्रांनो नमस्कार, नवीन एका ब्लॉग मध्ये आणि आपल्यासोबत आहे देवा आणि हे अंकित. आणि आज आम्ही ट्रेकिंग करायला चाललोय चंदेरी. चंदेरी आता खरवईला नाश्ता करू, एक दोन वडापाव पार्सल घेऊ, एक दोन वडापाव पार्सल घेऊन काय बोलतो चंदेरीला जायचंय. चंदेरी इकडून नाही, मला वाटतं मॅप लावा लागेल. तर मित्रांनो आपण आता राईड चालू करू चंदेरीपर्यंत. आता मी बदलापूरला आहोत मित्राच्या घरी, इथून आपल्याला निघायचं. धक्का स्टार्ट मारावा लागतोय, गाडीची पण कंडिशन आहे. मारू. <laughs> धक्का स्टार्ट. तर मित्रांनो मित्राची गाडी थोडी धक्का मारून मारून चालू करावी लागते आणि आता अख्ख्या वाटेत आपल्याला असंच करावं लागणार असं वाटतंय मला. पण निघू देवा, तीन तीन बॅगा उगाच घेतल्या रे. ए देवा, काय बोलतो, एकाच बॅगेत सगळं टाकलं असं काय आहे तुझ्या बॅगेत पण काय असणार आहे?
हा, माझी भरपूर आहे.
जाऊ दे चल, पुन्हा येताना पुन्हा इकडे यायला लागेल, डायरेक्ट जाते स्टेशनला. नाही माझ्यात पण काय नाही, फक्त एक बॉटल आहे. मस्त पैकी आपल्याला निघायचंय. राईड चालू केलेली आहे आणि फक्त कोणी मोबाईल घेऊन नाही गेला पाहिजे.
छोटं करते.
तर मित्रांनो नाश्ता थोडं करायचं आहे, नाश्ता करून आपल्याला पुढे ट्रेकिंग करायला जायचंय.
नाही गावात येतो.
सो आता आधी पहिला आपल्याला नाश्ता करायचा आहे.
अरे चंदेरी फोर्ट
पहिले कोंडेश्वर,
कोंडेश्वर आणि चंदेरी फोर्टला रे ट्रेकिंगला. एक हे युट्यूबर आहे ना, हा माझा मित्र आहे पहिला कामाचा.
वा. हा, पाव घेऊया ना.
दुसरा आपला कालचा होता बघ, काल होता तो.
नमस्कार.
आणि हा रोशन. हा, रोशन.
या. या आमच्या नंतर बोलतो.
चालेल.
पार्सल काय करू? गरम गोल भजी द्या. गरम गोल भजी दोन प्लेट. नाही दोन ना, एक प्लेट ना रे. आणि काय येतो?
कांदा दे ना काका, कांदा. कांदा कांदा.
ए, पार्सल काय करायचं आपल्याला? दोन वाट तुला भजी घेतोय.
अरे सर वडापाव काढूया ना.
वडापाव घे. अरे वडी
काय बोलला? बोलेल.
तर मित्रांनो पुन्हा धक्का स्टार्ट चालू आहे, आपली धक्का मारणं चालू आहे.
चालू झालेली आहे. आणि पुन्हा नाश्ता वगैरे केला आम्ही मस्तपैकी. आम्ही नाश्ता करून आता आपल्याला आता पहिलं स्पॉट आहे कोंडेश्वर. सो प्राचीन शिव मंदिर आहे.
प्राचीन मंदिर.
तर शिव मंदिरला आता पहिलं जायचंय आपल्याला. ओ, काहीतरी गाडीला लागतंय खालचा. तर आपण मित्रांनो आता ते पहिलं कोंडेश्वरला जाऊ मस्त पैकी आणि तिथून चंदेरी किल्ला एक्सप्लोर करायला जाऊ.
जय भोलेनाथ,
जय भोलेनाथ.
बोले हर हर महादेव.
अरे 16 GB मित्रा. अरे कोंडेश्वरला गर्दी आहे. तुम्ही रिक्षा काढता इथंच बसव. तर मित्र आम्ही आता पहिले मित्रांनो कुठं पोहोचलोय? कोंडेश्वरला. कोंडेश्वरला पोहोचलेलो आहोत आणि इथं थोडीफार गर्दी आहे. थोडीफार म्हणजे काय, थोड्याशाच गाड्या लागलेल्या आहेत. आणि आपल्याला आता जायचंय हे शिव भंडारा. हे सोमवारी भंडारा असतो.
सोमवारी अरे 18 8 25 2025 26 लागले.
कसला आवाज आला? तर मित्रांनो आता आम्ही आलोय दर्शन करायला. पहिलं सकाळी सकाळी कोंडेश्वरचं दर्शन करून नंतर जाणार आहोत किल्ला फिरायला. किल्ला पण पूर्ण करू की नाही माहित नाही. जर झालंच तर आम्ही पूर्ण करू, नाही तर मग अर्धेवरून रिटर्न यायचे. सो हे काहीच असं इकडचं शॉप वगैरे आता लावतात, म्हणजे अजून शॉप नाही. तर मित्रांनो विषय असा आहे की नाही ना रे, काहीतरी पूजा बिजा चालू आहे रे.
आहे आहे चालू.
काय माहित काय आहे. विषय असा आहे की इथं दहाव्याचा ना कार्यक्रम चालू आहे तिकडं. मी काही घेतलं नाही जास्त, पण हे बघा ते असं मंदिर आहे. तिथं परिसर स्वच्छ ठेवा. आणि इकडं पाणी वगैरे नाहीये इकडं. ते ओलं आहे काय वाटतं इथं.
सर्वव्यापी तू प्रचंड महाकाय, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार. तुझ्या विना जीवनास अर्थ साकार, महाकाय तो सगुण निराकार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मित्रांनो, हे शिवकालीन असं प्राचीन मंदिर आहे, शिवाला अर्पित असं. बदलापूर स्टेशन वरून 4-5 किलोमीटरवर आहे. ऑटो वगैरे आहे तिथून येण्यासाठी, पण पर्सनल व्हेकल असेल तर जरा बरं आहे थोडं आतमध्ये यायला, कारण एक आनंद घेण्यासाठी असेल तर पर्सनल व्हेकल चांगलं आहे. हे कालित्री दगडाने बनलेलं असं आहे, पूर्ण कालित्री दगडाचं आहे. इथे दोन छोटे धबधबे पण आहेत. पावसाळ्यामध्ये जास्त असतात, आता उन्हामध्ये पाणी आटलंय यामध्ये.
सो मित्रांनो, आपलं फिरून झालं आणि गर्दी म्हणजे इकडं कोणाचं दहावे चालू आहे, दहावंच त्यांचं फंक्शन चालू आहे मंदिरात इथं. आणि आपण आता शूज बीज घालून आपलं मस्त एक एक्सप्लोर करून झालेलं आहे कोंडेश्वर. आणि गर्दी नव्हती त्यामुळे मस्तपैकी आरामात दर्शन बिर्शन झालं आणि मंदिर मस्त बघण्यासारखं आहे. आणि आता आम्ही आपलं आमचं नेक्स्ट डेस्टिनेशन आहे तुमचं हे चंदेरी. सो शूज वगैरे आधी पहिलं घालायचे आणि आता निघायचं चंदेरीचं ट्रेकिंग करायला. ऍक्च्युली गिअर टाकतोय ना, देवा मला एवढं पण फुटेज नको होतं.
नंबर प्लेट बघून घ्या, नंबर प्लेट. तू पाटल्या पण उद्या यायला. आपण
एकदम कडून घेऊन जाऊ नको, माझं S24 इकडंच राहायचा. माहित मला इकडंच आहे. कडसून घेऊ नको, नाही हा जायचंच राहणार S24.
चंदेरी फोर्ट.
तरी
हात सोडू नको, सध्या थंडी जास्त आहे, उद्या चुकणार आहे.
आता काय नाही वाटणार.
आज काय नाही, आज चंदेरी पण होईल तरी. तर मित्रांनो, आपण गाडी पार्क केलेली आहे ह्या दादाच्या घराच्या इथं.
रोशन, तुझी बाईक इथे ठेवू का?
हा ठेव ना. पाण्याची बॉटल बघ, पाणी घेतलं. हा बाई, वडापाव भजीपाव घे. बाकी वॉलेट एक घेतो थांब.
अरे ते नेटवर्क
नेटवर्क नाही इथं, तुला नेटवर्क भेटणार पण नाही.
सर आम्ही आता थोडं हे करतो, बॅग इथंच ठेवतो बस. हे लाव.
जॅकेट विकेट
नाही जॅकेट ना, थंडी नाही लागणार. वॉलेट घेतो.
अजून दुसरं काय?
ही कोपऱ्याची वाडी ना, जेव्हा येतो बघ कोपऱ्याची वाडी, कोपऱ्याची बोलतो.
तो इथे येतो काय?
कोपऱ्याची वाडी. हो, वरती मस्त आहे एक्सप्लोरला वरती ना, तिथे मस्त वाटतो एक्सप्लोरला.
ये.
सगळं फिरायला चांगलं आहे इकडे. काय जर बैल घ्यायची का टाइमपास रूमला येऊ.
ते हा चंद्री किल्ला का?
नाही नाही, इकडे आहे मंदिर, इकडे आहे.
अजून काय टाइमपास घ्यायचा का?
हे आम्ही इकडे जाऊन बसायचो देवाने.
कुठे? म्हणजे तो आलाय,
हे इकडे वर जायचो. हा
म्हणजे असं किल्ल्यासारखं चढायला.
हे जास्त नाही, इकडं इकडे थोडस आहे.
हे अजून काय आहे का? पाहिजे का?
इकडे चंद्री मॅटर जात आहेत, मॅटर.
होते आपल्या इथून असं चाललंय. अरे मागून यायला काय करू शकतो?
नाही रे,
इथं पाणी असतो ना,
आणि माहित पडलं मागच्या मागे कोण घेऊन गेला. काकू कपडे धुत आहेत.
कपडे होते टीव्हीवर येणार मावशी येतात.
मित्रांनो, आता चंद्री किल्ल्यावर जात होतो, पण रस्ता आम्ही चुकलो तिथे.
आमचा गाईड जरा ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये आला.
<laughs> हा आमचा गाववाला आहे देवेंद्र जाधव. आम्हाला एक दोन इकडच्या लेडीज लोक बोलली कपडे धुत असताना की इकडनं जा, अर्धी लोक बोलली इकडनं जा. आता आम्ही थोडं कन्फ्युज झालो यामध्ये.
मावशी बोलली इकडून जा.
हा,
आपल्याला इथे किती वाजले?
ते आम्ही जंगलातून जात होतो, पण लेट झाला आम्हाला. आता ती बोलली की इकडनं जाऊ नका, रस्ता नाही, म्हणून परत रिटर्न चाललोय. त्या साईडून एकदा विचारतो कुठून आहे जाण्यासाठी. आणि पूर्ण बघाल ना तर चारी साईडून आहे ना असा डोंगरच दिसतोय, त्यामुळे कुठे जायचं ना काय समजत नाही, कारण सेम डोंगर आहे, सेम जंगल आहे, सेम रस्ता आहे आणि कोरडी नदी आहे पाठी आहे ती, त्यामुळे काय समजत नाही. आणि इकडे कोण माणूस पण नाही की बाबा जाणार आहे ट्रॅकिंग वगैरे करण्यासाठी वरती, कोण एक माणूस दिसत नाही. आणि वाजले पण आहेत आता 11:30 वाजत आलेत, थोडं ऊन पण पडत आलंय, तरी जातोय आता.
चंदीला.
आता कुठून जावं लागेल? टाइम नको काढू, हे बघ, इथूनच वर जाऊया पटकन, बाईक करून तू चांदिवलीला जाऊ. चांदिवली नाही, चिंचवलीवर ना? हा, चल चल चल, टाइम नको काढूया. तर मित्रांनो, झालं असं, आता पुन्हा जातोय चिंचवलीला आणि चिंचवलीवरून ट्रेकिंग चालू करणार. हे आम्ही आलो कोपऱ्याच्या वाडीला आणि इकडून नाहीये गाव आणि इथे आमची बॅग पण भेटत नाहीये.
गावाला
बॅग दिली, बॅग देणार नाही बोलताय.
नाही म्हणतो ना. हा गावाला आहे, गावाला, हा गावाला आहे.
हे बघ आले. हे मला पाणी दे ना, पाणी. पाणी पितो आता बे. पाणी पिऊन आता
इथे भरून घे ना. नाही, भरून.
भेट आहे अजून दोन ह्याने पण आणले वाटतं. भरून घेऊया का पाणी बॉटल?
त्याला विचारलं ना किरणला, नाही, इथून.
चल, धक्का मारायला लागेल. नाही, झाली चालू, झाली चालू.
पूर्ण नको, पाठची मारते.
पुन्हा चाललो आता चिंचवलीला.
खूप गरम झालंय.
हा, थोडी एक शॉर्ट ट्रेकिंग करून आलो. सुलेमानी किडा होता अंगात आमच्या.
नदी नदी चढून खूप हे झालं, घाम निघाला.
हा.
आता चिंचवलीला चाललोय.
आता चिंचवलीला चाललोय.
आम्ही तसाही गाईड घेतला आहे गावाला, तो बाईक चालवत आहे.
हा, गाईड घेतलाय.
आता काही संबंध नाही आबा.
गाईड. फक्त गाईडचे मित्र गाईडची मजा घेत आहे.
हा.